तर मित्रांनो, सध्या पाहिली तर लोकसभा निवडणूक जाहीर झाली तर चार जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. त्यामुळेच महाराष्ट्रातील दोन्ही आघाड्यांच्या जागावाटपाबद्दल उत्सुकता वाढलेली. तर यात गेल्या काही दिवसांपासून पाहिलं तर महाविकास आघाडी वंचित बहुजन आघाडीसोबत निवडणुकीच्या रिंगणात उतरणार की वंचित शिवाय हा प्रश्न उभा राहत होता. परंतु आता दरम्यान पाहिलं तर महाविकास आघाडीचा जागावाटपाचा फॉर्म्युला हा समोर आला असून तो वंचित शिवाय. त्यामुळेच महाविकास आघाडीमध्ये नेमकं काय सुरू आहे, हा फॉर्म्युला कसा असू शकतो, तर याचबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीमध्ये सध्या काय सुरू आहे अशी चर्चा महाराष्ट्रात सुरू आहे. अशातच संजय राऊत म्हणालेले की आमची मनापासून इच्छा आहे की वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीमध्ये जे सामील झालेले आहेत त्यांनी आमच्याबरोबर निवडणूक लढवावी, आमच्याकडून त्यांना चार जागांचा प्रस्ताव हा दिलेला आहे. तर मग एकीकडे संजय राऊत हे वंचित बहुजन आघाडीला चार जागांचा प्रस्ताव दिला असल्याचं सांगत असतानाच महाविकास आघाडीचा एक फॉर्म्युला हा समोर आलेला आहे. तर मग महाविकास आघाडीचा हा आपण फॉर्म्युला पाहिला त्यामध्ये शिवसेनेला बावीस जागा, काँग्रेसला पंधरा जागा, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या गटाला दहा जागा, तर स्वाभिमानी शेतकरी संघटना यांना एक जागा देण्यात आलेली आहे. तर मग अशात महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा जो फॉर्म्युला समोर येतोय त्यात कुठेही वंचितचा उल्लेख हा नाही आहे. मात्र दखल घ्यावी अशी बाब म्हणजे शिवसेनेला बावीस जागा दिलेल्या आहेत, पण अशात लोकसभेच्या जागा वाटपात महाविकास आघाडीत सर्वाधिक जागा शिवसेनेला हे देण्यात आल्याच दिसते. त्यामुळेच वंचित बहुजन आघाडीसोबत मनोमिलन झाल्यानंतर त्यांना चार जागा या ठाकरेंच्या कोट्यातून दिल्या जाऊ शकतात. त्यामुळेच ठाकरेंच्या वाट्याला अठरा जागा राहतील. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा शिवसेनेने अठरा जागा ह्या जिंकल्या होत्या. त्यामुळेच त्या सूत्रानुसार ठाकरे यांना अठरा जागा सोडल्या जाऊ शकतात अशी माहिती समोर येते. तर मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश आंबेडकर यांच्याकडून सातत्याने वेगवेगळे मुद्दे आणि प्रस्ताव हे मांडले जातात. यातून महाविकास आघाडीला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सुरू असल्याची चर्चा मविआच्या गोटात ही होती. तर दुसरीकडे प्रकाश आंबेडकर मविआसोबत येतील की नाही याबद्दल सुद्धा संदिग्धता ही वाढत चाललेली. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीचे जागा वाटप हे जवळपास निश्चित झाले, परंतु वंचित बहुजन आघाडीमुळे घोषणा करणे टाळले जाते. तर याला संजय राऊत यांनी दुजोरा दिलेला आहे की आम्ही त्यांना चार जागांचा प्रस्ताव दिलेला आहे, त्यावर चर्चा ही होऊ शकते, म्हणूनच आम्ही जागा वाटपाची घोषणा अद्याप केलेली नाही असं राऊत सुद्धा म्हणाले. तसे पाहिले तर मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच वंचित बहुजन आघाडीसोबत चर्चा सुरू असताना महाविकास आघाडीने तीन पक्षांच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना जिल्हानिहाय बैठका घेण्यास सांगितली होती. तर वंचितशिवाय महाविकास आघाडीने आधीपासूनच तयारी यात सुरू केलेली पाहायला मिळते. तर मग अशात आता यांचा जागावाटपाचा फॉर्म्युला सध्या तरी असंच काही समोर येते, पण अशात तुम्हाला काय वाटते, यांचा फॉर्म्युला हा कसा असू शकतो ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, या व्यतिरिक्त आता अंबादास दानवे हे सुद्धा शिंदे गटात प्रवेश करणार का, त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.